हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? मी दीपाली तुमचं या माझ्या मराठी यूट्यूब चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत करते. दिवाळीची गडबड संपली, झाली आता थंडी चालू. थंडी तसं म्हटलं तर आत्ता तर नोव्हेंबरच्या 3 ते 4 तारीखच आहे, पण अजून काही एवढी जास्त अशी थंडी चालू झालेली नाही आहे. पण तरी पण खूप आपल्याला डिंक लाडूच्या ऑर्डरही आहेत. आत्ताच 15 दिवस पण झालेले नाही आहेत की दिवाळीची गडबड संपली आहे आणि जर अशी कुठं विश्रांतीची वेळ आली तोपर्यंत आपल्याला डिंक लाडूच्या ऑर्डर्स चालू झाल्या. म्हणून म्हटलं एक छोटासा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवावा. आता पाहिलं का तुम्ही, डिंक लाडूबरोबर आपल्याला बेसनचे लाडूची सुद्धा ऑर्डर आहे. खरं सांगायचं गेलं तर हाच बिझनेस करून मी कमवते हजारो रुपये. हा टायटल तर तुम्ही माझा थंबनेल तर पाहिलाच असेल आणि खरंच आहे बरं का, हाच बिझनेस करून खूप महिला कमवतात हजारो रुपये. खूप छान आणि खूप असा हा बिझनेस आहे. खूप छान, तुम्ही कधीही केव्हाही चालू करू शकता, अगदी कमी भांडवलामध्येही चालू करू शकता. थंडी म्हटलं की लोकांना आठवतात ते उष्णतेचे पदार्थ, पौष्टिक पदार्थ. आपल्याला ज्या गोष्टीपासून जास्त उष्णता मिळेल अशा पदार्थ लोक खायला बघतात. मग डिंक लाडू म्हणजे खूप पौष्टिक आणि उष्णता असणारा पदार्थ. अतिशय चविष्ट असा हा लाडू असतो. आपण 700 रुपये किलोने हे लाडू विकतो. एका किलोमध्ये आपल्याला 32 ते 33 लाडू बसतात आणि खूप ऑर्डर्स आपल्याला या डिंक लाडूच्याही असतात. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, 8 ते 9 मिनिटाचा आहे, कुठेही स्किप न करता नक्की बघा. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि आज मी माझ्या ऑर्डर्स कराडमध्ये कुठे कुठे दिल्या, जिथे जिथे मी मला व्हिडिओ बनवणं शक्य झालं तिथं तिथं मी व्हिडिओ बनायचा तुमच्यासाठी प्रयत्न केला आहे. मला ती व्हिडिओ बनवायची आवडही आहे आणि पुढची व्यक्ती जर कम्फर्टेबल असेल तर मी त्यांच्याबरोबर नक्की व्हिडिओ बनवते. त्याचा एखादा व्हिडिओ तो मी यूट्यूब चॅनेलवरही टाकते. आणि माझ्या चॅनेलचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज प्लीज कमेंट करा. आता आत्ताची ही जी ऑर्डर मी देते ती आपली कराडमधलीच कराड नगर परिषद शाळा क्रमांक 3 ही महाराष्ट्रातील सर्वात जास्त पटसंख्या असलेली शाळा. खूप सुंदर ही शाळा आहे. तिथल्या सर्व शिक्षकांच्या, तिथल्या स्टाफमधल्या प्रत्येक मेंबरच्या मला खूप साऱ्या ऑर्डर्स असतात. दिवाळीसाठीही, दिवाळी फराळासाठीही असतात आणि पौष्टिक लाडूसाठीही खूप साऱ्या ऑर्डर्स असतात. माझा मुलगाही त्याच शाळेत शिकतो, त्यामुळे तिथले शिक्षक वर्ग हे माझ्या खूप छान आणि खूप चांगल्या ओळखीचे आहेत, त्यामुळे तेही मला ऑर्डर्स देतात. आता बघा बरं, मगाशीच मी 1 किलोची ऑर्डर त्यांच्या तिथं दिली होती, तेव्हाही मी व्हिडिओ काढला होता. आता त्यांनी मला जवळजवळ 2.5 किलो लाडूची ऑर्डर दिली होती. आपल्या लाडूची क्वालिटी एवढी छान आणि चविष्ट असते, त्यामुळे ग्राहक आपले पुन्हा पुन्हा रिपीट ग्राहक खूप आहेत.
एखाद्या वेळेस तुम्ही खूप सारे व्हिडिओही रिपीट पाहिले असतील, कधी कधी मी ते व्हिडिओ टाकतही नाही. खूप रिपीट ग्राहक आपले आहेत. मी 3 वर्ष झाले हा बिझनेस चालू करून, पण माझा एकही ग्राहक तुटला नाही. एका महिन्याला एकदा दोनदा तरी ते प्रत्येकजण ऑर्डर देतातच देतात आणि खूप आवडीने ते पदार्थ खातात आणि मला रिप्लायही खूप छान पद्धतीचा देतात की मॅडम, तुमचा प्रत्येक पदार्थ खूप छान, खूप चविष्ट आहे. लाडूची क्वालिटी म्हणालात तर आपल्या लाडूमध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट असतात, काजू असतो, बदाम असतो, खारीक, खारकीची पूड, पुन्हा खारकीचे तुकडे, मकाने, सेंद्रिय काळा गूळ, घरचं तूप असे सर्व पदार्थ मी अगदी घरगुती वापरूनच बनवते. सेंद्रिय काळा गूळ म्हटलं तर मी गुऱ्हाळावरूनच एकदम 20-20 30-30 किलो घेऊन येते. आणि तूप आम्ही गावाकडे राहतो त्यामुळे आम्हाला तूप ही खूप अवेलेबल होतं. आता आपण आलो होतो कराडमधल्याच यशवंतराव चव्हाण म्हणजे कराडमधल्या आमचा सुप्रसिद्ध टाउन हॉल. तिथं खूप लोक विश्रांतीसाठीही येतात. खूप छान प्रकारे बाग आहे, प्रशस्त असा मोठाच्या मोठा हॉल आहे. तिथं प्रत्येक पद्धतीचे कार्यक्रम होतात, म्हणजे मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रमही होतात, राजकीय कार्यक्रमही होतात. खूप मोठा हा हॉल आहे आणि परिसर, बाग ही खूप छान आहे. इथेही आज आपली ऑर्डर होती. या हॉलमध्ये खूप मोठा कार्यक्रम होता. तिथं पंचायत समितीच्या एक मॅडम आल्या होत्या, त्यांना आपण ऑर्डर देण्यासाठी आलो होतो. त्यामुळं त्या म्हटले की मी इथेच आहे, माझी ऑर्डर इथेच पोच करा. त्यामुळं मी ही ऑर्डर द्यायला हॉलमध्ये गेले होते. तेव्हा आत जाताच क्षणी खूप सुंदर अशी मला रांगोळी दिसली. अतिशय छान प्रकारे रांगोळी होती, एवढी सुंदर रांगोळी आणि ते बाबा पटकन त्या रांगोळीवरून चालत गेले. असं कधी कधी लोकं करतात, दुसऱ्याचा कष्टाचा विचारही करत नाहीत. त्यांनी थोडं खाली बघितलं असतं तर आपल्या रांगोळी विस्कटली नसती, पण असो, त्यांना कदाचित दिसली नसेल किंवा ते चालत पुढे गेले. पण एवढी छान आणि अप्रतिम अशी सुंदर अशी रांगोळी पाहू शकता तुम्ही, किती छान प्रकारे ही रांगोळी काढली आहे पहा बरं. आता आल्या त्या मॅडम. मॅडम आल्यानंतर मी माझे लाडूची ऑर्डर त्यांना दिली आणि थोड्याच वेळात तिथून निघाले. पण तिथला परिसरही एवढा छान मस्त आहे की प्रवासी लोक बरेचसेच टाउन हॉलमध्ये येतात. आपल्या कराडमधले जरी कोणी विश्रांतीसाठी यायचं म्हटलं, कोणी दवाखान्यात आलं असलं तर नक्की त्या टाउन हॉलमध्ये येऊन विश्रांती घेतात. खूप छान बाग आहे, पार्किंगची सोय ही अगदी व्यवस्थित आहे, अतिशय सुंदर. आणि ही रांगोळी तर मला खूप आवडली. मी डबल डबल हिचा शूट केला. किती सुंदर ही रांगोळी काढली असेल आणि ही रांगोळी काढायला किती वेळ गेला असेल तुम्ही पाहू शकता. एवढी सुंदर रांगोळी म्हणजे असं वाटत होतं की तिथं बघतच बसावं. एवढी सुंदर रांगोळी ही हातानं काढली होती. मी जायच्या अगोदरच एक 10 ते 15 मिनटं ही रांगोळी पूर्ण झाली होती. मी जर तिथं असते तर रांगोळीचा पूर्ण व्हिडिओ नक्की शूट केला असता. आता आपण चाललो होतो कराडमध्ये आत. कराडमध्ये आत म्हणजे कुठे? कराडमध्ये मंडईत जाताना एक चैतन्य फरसाण म्हणून मोठी बेकरी आहे, तिथेही आपली ऑर्डर जाते. खूप साऱ्या प्रकारच्या आपल्या ऑर्डर तिथे जातात. डिंक लाडूच्याही जातात, चकलीच्याही जातात. अशा खूप साऱ्या बेकरी आहेत कराडात की तिथे माझ्या ऑर्डर्स मी देते. त्या हातात मला सगळ्यात जास्त प्रमाणात यांचीही ऑर्डर होती. फक्त एवढंच की मला हातात ती सगळी बॅग किंवा काही घेता येत नाही, म्हणून मी एखादा पॅकेटच घेते आणि आपला व्हिडिओ छान प्रकारे करते. ज्यावेळी आपण बेकरीत आपले प्रोडक्ट देतो त्यावेळी आपल्याला होलसेलने द्यायचे म्हटले की थोडा कमी रेट करूनच द्यावे लागतात, तेव्हाच आपल्याला हे बेकरीवाले आपले पदार्थ घेतात, नाहीतर हे काय आपले पदार्थ घेत नाहीत. चला तर मग आता चाललो आपण पुढच्या ठिकाणी. आज खूप साऱ्या ऑर्डर्स होत्या, अगदी तरी मी छोटा छोटा व्हिडिओ केला आहे. आता मी आले आहे कराडमधल्या शिवांजली ज्वेलर्समध्ये. तिथेही एक 3-4 जणांच्या ऑर्डर्स होत्या, अर्धा अर्धा किलो प्रत्येकाला हवं होतं, त्यामुळं मी इथेही आले होते. एका वेळेला मी नाही म्हटलं तर 7 ते 8 ऑर्डर घेऊन जाते आणि लोकांना देते. तेवढं तरी 8 ते 9 किलो आपल्याला एका वेळेला घेऊन गेलो तरच आपल्याला ऑर्डर्स घरपोच द्यायला परवडतात, नाहीतर आपल्याला परवडत नाहीत. बिझनेस जर करत असाल तर हे एक लक्षात ठेवा, आपण ज्यावेळी अर्धा किलो 1 किलो देतो त्यावेळी आपल्याला ते काही द्यायला परवडत नाही. पण असो, याही ज्वेलर्समधले सर्व स्टाफ वर्ग, इथले मालक हेही माझ्याकडून ऑर्डर्स घेतात. इथला कर्मचारी स्टाफ वर्गही खूप छान सपोर्टिव्ह आहे. प्रत्येक वेळी गेलं की खूप आपुलकीने विचारपूस करतात आपल्याला. जर वेळे महिन्यालाही यांचीही ऑर्डर असतेच असते. एका ठिकाणी 4 ते 5 लोकांनी ऑर्डर्स घेतल्या तर आपल्यालाही बरं पडतं. त्यामुळं शक्यतो ऑर्डर्स देताना एका ठिकाणी 4 ते 5 किलो जाईल अशा ठिकाणच्याच ऑर्डर घ्या. चला तर मग माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा आणि माझ्या चॅनेलला नक्कीच सपोर्ट करा.